आणि आता बातमी नागपुरातून आहे. नागपूरच्या शासकीय रुग्णालयात दोन दिवसाच्या बालकाचा मृत्यू झालाय. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय. रुग्ण-, रुग्णालयाचे अधिष्ठाता राज गजभिये यांनी हे आरोप मात्र फेटाळून लावले. आई दूध पाजताना ते अन्ननलिकेत न जाता श्वसन नलिकेत गेलं असं अधिष्ठातांनी म्हटलंय. नागपुरातील न्यू बाभुलखेडा भागात राहणाऱ्या बोरकर कुटुंबात पंधरा वर्षांनी बाळ जन्माला आलं होतं. बोरकर कुटुंबात आनंदाचं वातावरण होतं. मात्र अवघ्या दोन दिवसातच बाळ दगावलं आणि दुःखाचं सावट पसरलंय. बाळ कमजोर असल्यानं व्हॅक्सिन देऊ नका असं आमचं कुटुंबियांचं म्हणणं होतं. मात्र तरी सुद्धा त्याला व्हॅक्सिन दिलं, त्यामुळेच त्या नवजात दोन दिवसीय बाळाचा मृत्यू झाला आणि मृत्यूच्या वेळी बाळाचं शरीर हे निळसर झालं होतं असाही आरोप कुटुंबीय करताय. बाळ अवघ्या दोन दिवसांचं असल्यानं कुटुंबियांनी शवविच्छेदन करण्यास नकार दिला. मात्र शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत असल्यामुळे बाळ दगावल्याचा आरोपही यावेळी चेतन बोरकर यांनी केलाय.
त्यांना सांगितलं की बाळाला कोणतंच वॅक्सिनेशन नको लावू द्या, बाळ कमजोर आहे तुमच्यावालं, तर ते सहन करू शकत शकणार नाही असं सांगितलं त्यांना. तर बाळाच्या आईनं म्हटलं की नको लावा, पण डॉक्टरने जबरदस्तीने ती लावली वॅक्सिनेशन अठरा तारखेला. हा, मी सकाळी पाहून आलो, बाळ चांगलं खेळत होतं. बारा नंतर बारा वाजताच्या नंतर ते वॅक्सिनेशन लावलं, ते बाळ जे झोपून राहिलं तर झोपूनच राहिलं, ते बाळच नाही उठलं. हा, आणि ते ते काय सांगत होते का बाळ बाळाला बोले म्हणजे दूध पाजलं तर ते छातीमध्ये अडकलं म्हणून तुमचं बाळ गेलं.